शंभुराज विजयदेवी शिवाजीराव देसाई ईश्वर साक्षीचे शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी प्रस्ताव निष्ठा पाहिजे मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखी मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आक न वा वागणूक देईल मी शंभुराज विजया देवी शिवाजीराव देसाई ईश्वर साक्षी शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब आता मंत्री म्हणून माझी कामे पार आवश्यक असेल मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तीना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र